झालीच पाहिजे. जय हिंद शाळेवर कारवाई. जय हिंद शाळेवर कारवाई. विनयभंग करणाऱ्या मास्तरवर कारवाई. विनयभंग करणाऱ्या हरामखोरावर कारवाई. 16 वर्षाच्या अंध मुलीचा विनयभंग करणाऱ्या हरामखोरावर कारवाई. या शाळेची मान्यता रद्द. या शाळेची मान्यता रद्द. जय हिंद स्कूलवर कारवाई. विकास अभियानच्या वतीने सर्व पदाधिकारी, जय हिंद पब्लिक स्कूलमध्ये जे आदिवासी मुलांवर अत्याचार, अन्याय होत आहे, गेल्या 24 तारखेपासून, 24 वर्षापासून, 24/10 पासून अन्याय चालू आहे. 24 मध्ये एकाच वर्षामध्ये दोन मुलीचा मृत्यू या शाळेमध्ये झालाय. आणि काल परवा 25-26 तारखेला चक्क शाळेतील 56 वर्ष वयाच्या देशमुख शिक्षकांनी 16 वर्षाच्या अंध मुलीवर विनयभंग करण्याचे काम त्यांनी केलं आहे. गेल्या अनेक वर्षापासून विनयभंग करताय शिक्षक. माझी संस्थाचालकांना सांगणे विनंती आहे, तुम्ही सापू पोसता का? शाळेमध्ये सापू पोसता का? तुम्ही फक्त डोळे संख्या आहेत का? संस्थाचालक म्हणतो तुम्ही त्याला पकडून दिलं. अरे, तुम्ही मुलीचा अंगार जायचं, तुला पकडून द्यायचं, तुला मोठेपणा आहे का? म्हणून या संस्थेची मान्यता रद्द करा, ही बहुजन विकास अभियानची पहिली मागणी आहे. ही संस्था आदिवासीचं माहेरघर नाही, तर आदिवासी मुलीचा अत्याचाराचं केंद्र बनलाय. ही संस्था मॅनेज करून, अधिकारी मॅनेज करून, मुरदाड आदिवासी विभागाच्या अधिकाऱ्यांना मॅनेज करून नुसतं चौकशी लावायचं, पैसे घ्यायचं आणि ते पूर्ण प्रकरण मिटवायचं, असे प्रकार गेल्या 2030 पासून चालू आहेत. म्हणून या शाळेची मान्यता रद्द करा. आदिवासी मुलीच्या पाठीमागे कोणी समजू नका. बहुजन विकास अभियान आदिवासी, दलित, भटके, विमुक्त यांच्या न्याय आणि हक्कासाठी 30 वर्षापासून आंदोलन करताय. आणि जोपर्यंत जय हिंद स्कूलवर कारवाई होणार नाही, या शाळेची मान्यता रद्द होत नाही, या शाळेचे संस्थाचालक, या शाळेचे प्राचार्य जेवढे दोषी देशमुख आहे, तेवढे दोषी हे देखील आहेत. कारण सुप्रीम कोर्टाचा निर्णय आहे, शाळेची जबाबदारी सर्व या संस्थाचालकाची आहे. म्हणून या संस्थाचालकांनी कारवाई झाली पाहिजे. यांना देखील अटक केली पाहिजे. जोपर्यंत यावर कारवाई होणार नाही, यांना अटक होणार नाही, संस्थेची मालमत्ता जोपर्यंत रद्द होणार नाही, मालमत्ता जप्त होणार नाही, तोपर्यंत बहुजन विकास अभियान सातत्याने विरोध आंदोलन करून प्रशासनाला, त्या मुरदाड आदिवासी विभागाला जाग करण्याचं काम आम्ही करणार आहोत. जय हिंद. आज या ठिकाणी माननीय नाईक साहेब, मोरे साहेबांना विनंती करतो की जय हिंद कॉलेजमध्ये, शाळेमध्ये गेल्या 2024 पासून सातत्याने अत्याचार चालू आहे. एका वर्षामध्ये दोन मुलीचा मृत्यू त्या ठिकाणी झाला आहे. आता 26 तारखेला एका 56 वर्षाच्या शिक्षकाने चक्क आपल्या 16 वर्षाच्या विद्यार्थिनीवर लैंगिक अत्याचार केला आहे त्यांनी आणि त्यांना विनयभंगाचं काम त्यांनी केलं आहे. त्याच्यावर कारवाई होण्याची विनंती आहे. आपण न्याय द्याल ही अपेक्षा.